जय जिजाऊ, मी आशिष मगर, स्वागत आहे तुमचं ATM guru या युट्यूब चॅनलवर. आणि आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे आणि तो विषय म्हणजे हैदराबाद गॅझेट. बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये manoj jarange patil हे सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. पण अजून तरी जरांगे पाटलांच्या मागण्यांबद्दल सरकारकडून काही विशेष हालचाल दिसत नाही किंवा त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं शिष्टमंडळ अजून जरांगे पाटलांना भेटलं नाही. पण दुसरीकडे सरकार मात्र असं सांगतंय की आम्ही हैदराबाद गॅझेटच्या संदर्भाने एक समिती स्थापन केलेली आहे आणि ती समिती हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करत आहे आणि त्या संदर्भानं लवकरात लवकर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ आणि हा निर्णय घेत असताना आम्ही कोणालाही कोणत्याही प्रकारचा धक्का लावणार नाही किंवा कोणाच्याही आरक्षणात धक्का लागणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी सरकारकडून सांगण्यात येत आहेत. पण मूळ मुद्दा असा आहे की खरंच हैदराबाद गॅझेट जे आहे ते महाराष्ट्रात लागू होऊ शकतं का आणि मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतलं आरक्षण मिळू शकते का? या गॅझेटच्या संदर्भात जे काही भ्रम असतील किंवा तुमच्या डोक्यात जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्न आजच्या व्हिडिओमधून आपण सॉल्व्ह करणार आहोत. मुळात गॅझेटच्या संदर्भात विचार करत असताना किंवा हे हैदराबाद गॅझेट खरंच महाराष्ट्रात मराठवाड्यासाठी लागू होऊ शकतं का याचा विचार करत असताना आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या पाहाव्या लागतील. याच्यातला पहिला मुद्दा आहे टेक्निकल बाब आणि दुसरा मुद्दा आहे राजकीय बाब. तर टेक्निकल बाब म्हणजे काय, तर मूळ मुद्दा असा आहे की हे जे हैदराबाद गॅझेट आहे हे संविधानिक आहे का, किंवा दुसरा याच्यातला पॉइंट येतो की जर हे संविधानिक असेल आणि हे जर लागू केलं तर हे कोर्टामध्ये टिकेल का. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, हे हैदराबाद गॅझेट जे आहे ते सरकारला लागू करणं शक्य आहे का, म्हणजेच महाराष्ट्रातल्या विधानसभेमध्ये हे विधानसभेमधून हे लागू करता येतं का किंवा महाराष्ट्राच्या राज्य सरकारला हे लागू करता येतं का. या तिन्ही प्रश्नांची जर आपण उत्तरं पाहिली तर पहिला प्रश्न असा आहे की हो, निश्चितपणे हैदराबाद गॅझेट हे संविधानिक आहे. कारण काय, तर हैदराबाद स्टेटमधून जेव्हा मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला होता तेव्हा एक करार करण्यात आला होता आणि हा करार संविधानिक आहे आणि या करारामधूनच हा मराठवाडा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला होता आणि त्यानुसार या हैदराबाद स्टेटमधल्या लोकांच्या जे काही सामाजिक आणि आर्थिक जे काही लाभ होते ते लाभ कायम ठेवण्यात आलेले होते. परंतु स्वातंत्र्यानंतर किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात विलीन झाल्यानंतर काय झालं तर हे मराठा समाजाचे लाभ जे होते ते वगळण्यात आले आणि बाकी इतर एस सी आणि एस टी चे मात्र लाभ जशाला तसे कंटिन्यू करण्यात आले. म्हणजेच पहिली गोष्ट ही आहे की हे संविधानिक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, हे संविधानिक असल्यामुळे निश्चितपणे कोर्टामध्ये टिकणार आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट की हा सर्वस्वी अधिकार हा महाराष्ट्रातल्या राज्य सरकारचा आहे, त्यामुळे राज्य सरकारने जर हे लागू केलं तर शंभर टक्के हे लागू होऊ शकते. म्हणजे टेक्निकल बाबीमध्ये हैदराबाद गॅझेट लागू करण्यामध्ये कोणताही अडथळा इथं नाहीये. मग मूळ मुद्दा असा आहे की टेक्निकल बाबी जर सगळ्या योग्य असतील तर मग राजकीय बाबीमध्ये काही अडथळा आहे का? बघा, सध्या सत्तेमध्ये महायुती आहे आणि विरोधामध्ये महाविकास आघाडी आहे. दोन्ही पक्षांचं किंवा दोन्ही महायुती असो किंवा महाआघाडी असो, दोघांचंही अंतिम ध्येय आहे सत्तेत जाणं, म्हणजे सत्ता प्राप्त करणं. तसं तर राजकीय कोणत्याही राजकीय पक्षाचं अंतिम ध्येय सत्ता प्राप्तच करणं असतं, पण मूळ मुद्दा असा आहे की महायुतीला परत पुन्हा एकदा सत्तेमध्ये यायचं आहे, कारण येत्या दोन तीन तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या परत पुन्हा एकदा निवडणुका होणार आहेत. म्हणून राजकीय बाब खूप महत्वाची आहे. हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी टेक्निकल बाबी सगळ्या योग्य आहेत, ते सहज लागू होऊ शकतं. पण मूळ मुद्दा आहे राजकीय बाबींचा आणि त्याच्यामधली पहिली गोष्ट जर आपण पाहिली असेल तर जरांगे पाटलांनी असं सांगितलं की आम्हाला जर आरक्षण नाही मिळालं येत्या काही दिवसामध्ये किंवा या विधानसभेच्या पूर्वी जर मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भानं पन्नास टक्के त्या आतला विचार नाही केला तर आम्ही उमेदवार देणार. म्हणजेच राजकीय क्षेत्रामध्ये या बाबीवरूनच ठरणार आहे की हैदराबाद गॅझेट लागू करणार की नाही करणार. कारण सत्ताधारी पक्षाला परत पुन्हा एकदा सत्तेमध्ये यायचं असेल तर हैदराबाद गॅझेटचा त्यांना काय फायदा आहे हे त्यांना पाहावं लागेल. कारण मूळ मुद्दा हा नाहीच आहे की इथला मराठा समाज किती गरीब आहे, मराठा समाजाचे किती हालापेष्टा चालू आहेत आणि मराठा समाजाला आरक्षणाची म्हणजे पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाची किती गरज आहे आणि त्यासाठी सरकार किती संवेदनशील आहे, हे सगळे प्रश्न थोतांड आहेत. एवढंच नाही तर मराठ्यासहच या महाराष्ट्रातली इतर सर्व जी गोरगरीब जनता आहे त्या जनतेचे काय हाल होत आहेत, त्यांना काय हवंय काय नको याच्याशी सत्ताधारी असो का विरोधक असो यांना कोणतंही घेणं देणं नाही. यांना फक्त स्वतःची राजकीय पोळी कशा पद्धतीने भाजता येईल हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळं हैदराबाद गॅझेट लागू करायचं की नाही याचा जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला पाहावं लागेल की हैदराबाद गॅझेट महायुतीसाठी कसं फायद्याचं आहे. तर हैदराबाद गॅझेटच्या बाबतीमध्ये महायुती दोन प्रकारे निर्णय घेऊ शकते किंवा महाराष्ट्र सरकार दोन प्रकारे निर्णय घेऊ शकते. पहिला निर्णय गॅझेट लागू करणं, दुसरा निर्णय गॅझेट लागू न करणं. आता आपण पहिला निर्णय जो आहे किंवा पहिला मुद्दा जो आहे लागू करणं हे नंतर विश्लेषण पाहू. आधी गॅझेट लागू न करण्याचे फायदे किंवा तोटे महायुतीसाठी पाहूयात आपण. गॅझेट लागू केलं नाही तर काय सांगितलंय जरांगे पाटलांनी की आम्ही काय करणार आहोत, उमेदवार उभे करणार आहोत. मग जर समजा गॅझेट लागू नाही केलं आणि जर जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले तर निश्चितपणे हे उभे केलेले उमेदवार जे आहे ते महाआघाडीचे मत घेणार, म्हणजेच महाआघाडीच्या मतांमध्ये विभाजन होणार आणि सरळ सरळ याचा फायदा सत्ताधाऱ्यांना होणार. दुसरी महत्वाची गोष्ट, जर उमेदवार उभे केले आणि जर यांनी गॅझेट लागू नाही केलं तर ओबीसीची जी एक गट्टा मतं आहेत ती एक गट्टा मतं आम्ही घेऊ शकतो असं सुद्धा भारतीय जनता पक्षाला वाटतंय किंवा सत्ताधाऱ्यांना वाटतंय. आणि म्हणून गॅझेट लागू न करणं हे महायुतीला किंवा सत्ताधारी पक्षांना जास्त फायद्याचं वाटते का, हा मूळ मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की गॅझेट लागू केलं तर काय, तर गॅझेट लागू केलं तर जरांगे पाटलांनी असं सांगितलं की संपूर्ण मराठा समाज जो आहे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचणार आहे, त्याच्यामुळे जर गॅझेट लागू केलं तर संपूर्ण मराठा समाजाचं मतदान महायुतीला पडेल का, आणि जर पडलं तर पुन्हा ते सत्तेत येतील का, किंवा मग गॅझेट लागू जर केलं तर ओबीसीची जी काही मतं आहेत ती फुटतील का किंवा ती आपल्या विरोधात जातील का, कारण मराठ्यांना जर ओबीसीतून आरक्षण मिळालं तर, म्हणजे हा एक मुद्दा आहे. म्हणजे लागू न केलं तर काय काय फायदे आहेत बीजेपीचे आणि लागू केलं तर काय काय फायदे आहेत, या दोन्ही गोष्टींचा जर विचार केला तर साधारणतः एक कन्क्लुजन असं निघतं की लागू न करण्यापेक्षा किंवा लागू करण्यापेक्षा नेमका फायदा कशात आहे याचा विचार केला तर एक गोष्ट आपल्याला कळते की बीजेपीला लागू न करण्यामध्ये किंवा सत्ताधाऱ्यांना लागू न करण्यामध्ये फायदा आहे, कारण लागू जरी झालं तर याचा सर्वस्वी फायदा शिंदे साहेबांना होणार आहे, म्हणजे शिंदे साहेबांच्या शिवसेनेला होऊ शकतो, त्यांना भरघोस मतं मिळू शकतात. पण लागू करा अथवा न करा, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये जे मराठा समाजाचं मत आहे किंवा इतर समाजाचं जे मत आहे त्यांनी जे राजकारण केलंय मागच्या पाच वर्षापासून त्यामुळे त्यांना याच्यामध्ये कोणताही फायदा दिसत नाही.
म्हणून टेक्निकली बाबी जरी योग्य असल्या तरी राजकीय बाबी मात्र महायुतीच्या बाजूनं नाहीत हे लागू करण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं की जनतेला हा एक प्रश्न विचारावा, सगळ्या समाजाला प्रश्न विचारावा की या दोन बाबींचा विचार करता तुम्हाला काय वाटतं की महायुतीला हे गॅझेट लागू करणं जास्त फायद्याचं आहे का लागू न करणं जास्त फायद्याचं आहे? जनतेचा विचार सोडून द्या, फक्त राजकीय पक्षाचा विचार सांगा, महायुतीचा विचार सांगा, एवढं माझं म्हणणं आहे. आता हे झालं टेक्निकल बाबी आणि राजकीय बाबी दोन्हीच्या बाबतीतलं, त्याच्यामुळे सगळा डोक्यातला भ्रम काढून टाका. जे सत्ताधाऱ्यांना परवडतं तेच ते करणार आहेत आणि सत्ताधाऱ्यांना काय परवडतं हे तुम्हाला मी आता एक्सप्लेन केलंय आणि तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगू शकता. आता पुढचा मुद्दा असा आहे की जर तुमच्या घरातली लेकरं बाळं कोणी शिक्षण घेत असतील आणि पैसा हा शिक्षणातला अडथळा ठरत असेल तर तुमच्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपलं ATM guru एज्युकेशन नावाचं ऍप आहे. या ऍपमध्ये आपले न्यायमूर्ती गायकवाड सर आहेत जे फक्त दहा हाताच्या दहा बोटावर दहा हजार इंग्रजीची वाक्य शिकवतात. तुम्हाला इंग्रजी इंग्रजी बोलायला अगदी फ्लुएंट शिकू शकतात. पाचवी पासून तर अगदी शेतात काम करणाऱ्यापर्यंत कोणतीही व्यक्ती इंग्रजी शिकू शकते. त्याला फक्त इंग्रजीचं बेसिक ज्ञान असावे, शंभर दोनशे शब्द पाठ असावेत. त्याचबरोबर आपल्या ATM guru एज्युकेशन ऍपमध्येच मराठी व्याकरण आहे, बेसिक गणित आहे. आता सध्या नवोदय स्कॉलरशिप एनएमएस सगळ्या परीक्षा येत आहेत, तर या नवोदयच्या स्कॉलरशिपच्या सगळ्या बॅचेस उपलब्ध आहेत. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त ATM guru एज्युकेशन हे ऍप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामधून तुम्हाला पाहिजे ती बॅच घ्या आणि तुमच्या शिक्षणाचा प्रवास सुखकर करा. याच्यामध्ये कोणी गरीब असेल, कोणाच्या घरच्या आई वडिलांनी कोणी किंवा कोणी बलिदान दिलं असेल मराठा आरक्षणासाठी किंवा कोरोनामध्ये गेले असेल किंवा शेतकरी कर्जपिकीला कंटाळून गेले असतील तर त्या सगळ्यांना हे सगळं फुकट आहे. त्यासाठी मला कॉल करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं ATM guru हे चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, एवढी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.